एक मुलगा काही कारणामुळे मरण पावतो, परंतु मेल्यानंतर म्हणजे अगदी मृत्यूनंतर सुद्धा तो मुलगा आपल्या बहिणीसाठी पुन्हा जन्म घेतो. मंडळी, खरोखरच तुमच्यासुद्धा डोळ्यामध्ये अश्रू आणणारा आणि तुमच्यासुद्धा हृदयाला पाझर फोडणारा या बहीण भावाच्या नात्यामधला अद्भुत आणि रहस्यमय असा प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन मी तुमच्या भेटीला आलोय. मंडळी, प्रसंग शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला माझ्या सर्व भगिनींना आणि सर्व बांधवांना सगळ्यांनाच या वर्षीच्या या रक्षाबंधनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग मंडळी, हा प्रसंग सांगायला तुम्हाला सुरुवात करतो. एक होता आमदार आणि त्या आमदाराचा एक कार्यकर्ता होता. त्या आमदाराला त्या कार्यकर्त्याचा पूर्णपणे पाठिंबा असायचा. प्रत्येक निवडणुकीमध्ये तो त्या आमदाराच्या बाजूनं सगळी काही कामं बघायचा. सगळं काही मतदान आहे तर ते आपल्या आमदार साहेबांकडे वळवायचा तो प्रयत्न करायचा. मंडळी, आत्ता मात्र हा आमदार अत्यंत जास्तीत जास्त मताने निवडून येतो आणि त्या ठिकाणी त्याचं नाव हे मंत्रिमंडळाच्या यादीमध्ये येते, परंतु त्याचा जो कार्यकर्ता आहे तो त्याच ताकदीने आपल्या साहेबांच्या पाठीशी उभा असतोय. मंडळी, इकडं हा जो कार्यकर्ता आहे याला दोन बायका असतात आणि हा जो कार्यकर्ता आहे याला पहिल्या बायकोपासून दोन मुलं असतात आणि हा सतत सतत त्या आमदार साहेबांच्याच पाठीमागे, जिकडे आमदार साहेबांची सभा असेल तिकडे तो जायचा आणि त्या राजकारणी माणसाच्या सोबत राहिल्यामुळे ह्या कार्यकर्त्याला सुद्धा चांगलाच फायदा होत होता. चांगली मोठमोठी कंत्राटं वगैरे भेटत होती. अनेक ठिकाणी त्याने जमिनी घेतलेल्या होत्या, शहराच्या ठिकाणी त्याने बंगले बांधलेले होते आणि असा हा श्रीमंत कार्यकर्ता त्या आमदाराच्या सोबत राहून झालेला होता. आणि मागाशीकच सांगितल्याप्रमाणे त्याला दोन बायका होत्या आणि पहिली जी बायको आहे तिला दोन मुलं होती, एक मुलगा आणि एक मुलगी. साधारणतः दहा अकरा वर्षाची ती लहानगी लेकरं, परंतु दुसरी जी बायको आहे तिला मात्र अजिबात मूलबाळ नव्हतं. <clears throat> खरं तर मंडळी, पैसा आला, संपत्ती आली, सगळं काही आलं आणि हे राजकारणी लोक जे आहेत ती अत्यंत ऐशोआरामात जीवन जगायचं बघतात आणि सतत हा जो कार्यकर्ता आहे तो त्या आमदारांच्याच पाठीमागे असायचा. आणि या कार्यकर्त्यानं मात्र आता दोन लग्न केलेले होते, कारण सर्रासपणे हे राजकारणी माणसं कशी असतात हे जास्त काही तुम्हाला सांगायची गरज नाही. त्याची दोन लग्न झालेली होती आणि मागाशी सांगितल्याप्रमाणे पहिल्या बायकोला दोन मुलं होती, एक मुलगी आणि एक मुलगा. परंतु दुसरी जी बायको आहे तिला अजिबात मूलबाळ नव्हतं. मंडळी, ती दोन लहानगी लेकरं अगदीच गोंडस, सुंदर आणि संस्कारी ही हे दोघेजण लहानगे बहीण भाऊ होते. त्या बहिणीचं नाव मेघा होतं आणि त्या मुलाचं नाव जे आहे ते ओम होतं. आणि मंडळी, ते तितकेच वर्गामध्येही हुशार होते.
<clears throat> परंतु त्यांची जी आई आहे ती सतत आजारी असायची आणि असंच एके दिवशी त्यांची ती आई कायमचं त्यांना सोडून देवाघरी निघून गेली. दुर्दैवानं त्यांच्या आईचं निधन झालं. परंतु त्यांचे जे वडील होते ते कार्यकर्ते होते, राजकारणी होते आणि त्यांची तर अगोदरच दोन लग्न झालेली होती. त्यांना ही दुसरी बायको होती, परंतु तिला अजिबात मूलबाळ नव्हतं. हे लहानगी लेकरं आईविना पोरकी झालेली होती. परंतु तो जो कार्यकर्ता आहे त्याला वाटायचं की या लहानग्या लेकरांचा सांभाळ आपली दुसरी बायको करेल. आणि ही जी मुलं आहेत ही ही हळूहळू मोठी होत चाललेली होती. यांचं वय साधारणतः अकरा बारा अकरा वर्ष बारा वर्षाची ही लहानगी <clears throat> बहीण भावंड होती. हा जो कार्यकर्ता आहे हा सतत त्या मंत्र्यांच्या आमदारांच्या बैठकांमध्ये सभांमध्ये जायचा. याचं घराकडे दुर्लक्ष असायचं. कधी कधी आठ दहा दिवस तो घराकडे फिरकतही नसायचा. परंतु आत्ता मात्र काही दिवस निघून जात होते आणि त्या कार्यकर्त्याची दुसरी जी बायको आहे तर ती आपल्या सावत्र मुलांना अगदी वेगळ्या नजरेनं बघत होती. तिला वाटायचं की ही सावत्र लेकरं आपल्याला नकोतच, एवढी सगळी संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, जमीन जुमला आहे, या सगळ्याला वारस हा माझ्याच पोटचा असावा, मलाही मुलबाळ व्हावं, परंतु ही सावत्र मुलं अजिबात नकोत. म्हणून त्यांचा ती दुर्लक्ष करायची, त्यांच्याकडे त्यांचे हाल हाल करायची, कधी त्यांना वेळेवर जेवायला द्यायची नाही. आणि असंच मंडळी दिवाळी जवळ आलेली होती आणि ही जी त्या कार्यकर्त्याची दुसरी बायको आहे, ह्या लहानग्या लेकरांची जी सावत्र आई आहे, तिनं ठरवलं की ही जी दोन मुलं आहेत या दोन्ही मुलाला आपण मारून टाकायचं. मंडळी दिवाळी जवळ येत होती. दिवाळीसाठी जे काही गोडधोड आहे, लाडू वगैरे बनवले जात होते आणि हिनंही या दिवाळीचे मध्ये दिवाळी साजरी करायला सुरुवात केलेली होती. तिने ही लाडू बनवायला सुरुवात केलेली होती आणि तिच्या डोक्यामध्ये एक कल्पना आली की ह्या वर्षीच्या या दिवाळीच्या लाडूमध्येच आपण विष मिसळायचं आणि त्या दोन आपल्या सावत्र मुलांना खायला द्यायचं, म्हणजे ते आपोआप मरून जातील. मंडळी तिनं लाडू बनवायला घेतलेलं होते. किचनमध्ये ती सगळं काही बनवायला लागलेली होती आणि तिनं एका डब्यामध्ये असणारं जे काही विष आहे, विषारी औषध आहे, ते दोन लाडूमध्ये मिसळलं आणि ते दोन लाडू गोल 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 बनवून ते आपल्या दोन्ही मुलांना खायला दिलं. ती दोन्हीही लेकरं सकाळपासून उपाशी होती, दोघेही बहीण भावंड उपाशी होते. परंतु या सावत्र आईनं मात्र आता आपल्याला लाडाने लाडू दिलेले आहेत म्हणून ते अगदी खुश झाले. कायम तिरस्कार करणारी ती आई आज या दिवाळीच्या सणाला मात्र मायेनं वागत होती. त्यांनाही आनंद झाला. त्या आईनं दिलेले दोन लाडू त्या बहीण भावंडांनी एक एक घेतला. परंतु त्या भावानं म्हणजे त्या मुलानं जसा हातामध्ये लाडू घेतला, त्याला प्रचंड भूक लागलेली होती. गपकन त्यानं तोंडामध्ये टाकला आणि दोन घासामध्ये तो लाडू खाऊन फस्त केला. आणि त्याची नजर आपल्या बहिणीच्या हातामध्ये असणाऱ्या लाडूवरती पडली आणि म्हणाला, ताई मेघाताई, मला पण लय खूप भूक लागलेली आहे, त्या लाडूनं काय माझं पोट भरलं नाही. तेव्हा ही जी बहीण आहे ही आपल्या वाटणीचा आपल्या हातामधला लाडू आपल्या भावाला देते आणि म्हणते, दादा खा तू, खा तू, मला भूक नाही. मंडळी, आपल्या हातामधला घास ती आपल्या भावाला देते, परंतु त्या लेकरांना काय कळणार की त्या लाडूमध्ये त्यांच्या सावत्र आईनं विष मिसळलेलं आहे. ती मात्र आई आता परत लाडू बनवायला गेलेली होती आणि थोड्या वेळाने ती येऊन बघणार होती की हे दोघेजण बहीण भाऊ मेलेत की जिवंत आहेत. मंडळी, त्या आपल्या भावाला लागलेली भूक पाहून बहिणीने तिच्याही वाटणीचा लाडू आपल्या भावाला दिला आणि म्हणाली की दादा, हाही लाडू तू खाऊन घे. मंडळी, तोही लाडू त्या मुलानं खाल्ला आणि काहीच वेळामध्ये त्या दोन्ही लाडूमधलं विष त्याच्या पोटामध्ये उतरलेलं होतं. त्याच्या पोटामध्ये आग आग जळफळाट होऊ लागला आणि त्याच ठिकाणी तो मुलगा मरण पावला. ती जी मुलगी आहे ती मुलगी आपल्या आईकडे गेली, आपल्या सावत्र आईकडे गेली आणि तिला सांगू लागली की आई बघ ना दादाला काय झालंय. मंडळी, ती आई आली, तिला तर माहीतच होतं की आपण त्या लाडूमध्ये घातलेल्या विषाचा हा परिणाम आहे आणि त्याच ठिकाणी तो भाऊ, तो लहानगा मुलगा त्याच ठिकाणी मरण पावला. त्याचा परत अंत्यविधी वगैरे सगळं काही झालं. त्या मुलीला, लहानग्या मुलीला आपला भाऊ गेल्याचं फार दुःख झालं आणि ती त्यांची आई आहे तीही मनामधून एका बाजूने खुश होती आणि एका बाजूने दुःखीही होती. ती दुःखी याच्यासाठी होती की हा तर मुलगा एकटाच मरण पावला, परंतु याही मुलीला मी लाडू खायला दिलेला होता, ही मुलगी कसं काय जिवंत आहे. खरं तर मंडळी, त्या मुलीनं आपल्या भावाला लागलेली भूक पाहून आपल्या दादाला स्वतःच्या वाटणीचा तिनं त्या भावाला लाडू दिलेला होता. मंडळी, तोही भाव आता मरण पावलेला होता आणि हा दिवाळीचा काळ, ऐन दिवाळीचा हा सगळा काही काळ होता. त्या बहिणीला मात्र फार दुःख झालेलं होतं. ती सावत्र आई तशाच पद्धतीनं पूर्वीसारखाच तिचाही छळ करत होती. वेळेवरती अन्नपाणी देत नव्हती, तिचा सतत तिरस्कार करायचे. आणि दिवाळीनंतर अवघ्याच काही दिवसांवरती आता भाऊबीज आलेली होती आणि या भाऊबीजेला मात्र ती मुलगी फार व्याकुळ झालेली होती, ती फार दुःखी झालेली होती. तिला मनामधून हुंदके फुटत होते, रडू येत होतं की आता भाऊबीज आलेली आहे आणि या भाऊबीजेला मात्र आता माझा भाऊ नाहीये. ती फार दुःखी झालेली होती आणि दुःखी कष्टी झालेली ती लहानगी चिमुकली आपल्या भावाच्या विरहामध्ये दिवसभर तिनं अन्नाचा कणही घेतला नाही. सायंकाळी ती झोपी गेली. तिला खूप वेळ झोपही लागत नव्हती. आपल्या भावाच्या आठवणीमध्ये, विरहामध्ये अंथरुणावरती पडून असताना तिच्या डोळ्यामधून अश्रू येत होते. मंडळी, तिला काही वेळानंतर रात्रीचं झोप लागली आणि तिच्या झोपेमध्ये, तिच्या स्वप्नामध्ये तिचा मरण पावलेला भाऊ आला आणि तो तिला सांगत होता की माफ कर मला ताई, मेघा मला तू माफ कर.
आपल्या त्या दुष्ट सावत्र आईनंच आपल्याला मारायचा प्लॅन केलेला होता. तिने त्या लाडूमध्ये विष काहीतरी विषारी औषध मिसळलेलं होतं ग. परंतु तू आता मला माफ कर, कारण या भाऊबीजेला तुझा हा भाऊ मात्र आता असणार नाही. मी आता आलोय, तुझ्यापासून खूप दूर आलोय, मी आता देवाघरी आलोय. पण ताई, ती जी आपली सावत्र आई आहे ना, तिच्यापासून तू तरी जपून राहा. ती तुला काही दगाफटका करणार नाही ना, याचीच मला ताई खूप चिंता वाटते ग. पण मीही तिचा बंदोबस्त करतो. मी या भाऊबीजेला नाही, परंतु पुढच्या येणाऱ्या रक्षाबंधनाला मात्र ताई मी तुझ्याच हातून राखी बांधून घेणार ग. या सावत्र आईच्याच पोटी मी पुन्हा जन्म घेणार. आणि त्या वेळेला माझं ज्यावेळी बारसं असेल त्यावेळी मी फार रडणार, इतकं रडणार की ते कोणालाही मी थांबणार नाही. परंतु जेव्हा तू मला उचलून मांडीवरती घेशील तेव्हाच मी रडायचं शांत थांबणार. मग तेव्हाच तू ओळखून जायचं की मीच मीच ओम आहे, मीच तुझा भाऊ आहे. <clears throat> बघा मंडळी, हे सगळं काही त्या मुलीला स्वप्न पडलेलं होतं आणि त्या स्वप्नामध्ये आपल्या मरण पावलेल्या भावानं येऊन सांगितलं होतं की ज्या सावत्र आईनं मला मारलं, जी सावत्र आई आपला छळ करत होती, त्या सावत्र आईचा बदला घेण्यासाठी मी तिच्याच पोटी जन्म घेणार आणि पुढच्या रक्षाबंधनाला दिदी मी तुझ्याच हातून राखी बांधून घेणार आणि काही दिवसानंतर मी ही मरण पावणार, परंतु ती जी सावत्र आई आहे तिचा मात्र नक्कीच बदला घेणार. मंडळी, पुढं जे काही घडलं ते ऐकल्यानंतर मात्र तुमच्यासुद्धा काळजाला हुरहुर लागल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, ती मुलगी तशीच दुःख सहन करत होती. या भाऊबीजेला मात्र ती फार दुःखी झालेली होती. परंतु स्वप्नामध्ये येऊन आपल्या भावानं तिला वचन दिलेलं होतं की ताई, मी जरी मरण पावलेलो असलो तरी पुढच्या रक्षाबंधनाला मात्र मी तुझ्याच हातून मला राखी बांधून घेणार. बघा मंडळी, दिवसामागून दिवस निघून जात होते. तो कार्यकर्ता म्हणजे त्या मुलांचा जो वडील आहे तो तसाच आमदार खासदारांच्या पाठीमागे, त्या मंत्र्यांच्या पाठीमागे मिटिंगा सभा घेत फिरत असायचा. त्याचं घराकडे दुर्लक्ष असायचं. आणि आता ही जी मुलगी आहे हिनं पण मारावं असं त्या आईला वाटायचं, परंतु ती मारत नव्हती, कारण तिला ही भीती वाटायची की एक मुलगा मेला, ते सगळं काही खपलं, परंतु आता जर मुलीला मारलं तर ही शंका, लोकांची शंका माझ्यावरती तरी येणार नाही ना, फुकाटचं मला जेलची हवा खावी लागेल. म्हणून त्या मुलीचं ते हाल हाल करायची, परंतु तिला ती जीवे मारत नव्हती. परंतु एक वेळ अशी आली असती की त्या मुलीला सुद्धा त्या क्रूर आणि निर्दयी आईनं, त्या निष्ठुर सावत्र आईनं त्या लहानग्या मुलीला सुद्धा मारलं असतं.
मंडळी, त्या भावानं मात्र भाऊबीजेला स्वप्नामध्ये येऊन आपल्या बहिणीला सांगितलं होतं की ताई, मी तुझ्याच हातून मला राखी बांधून घेणार. मंडळी, काही दिवस निघून गेले, हळूहळू रक्षाबंधन येऊ लागलं होतं. परंतु मंडळी, त्याच काळामध्ये ती जी आई आहे, ती सावत्र आई आहे, तिला सुद्धा दिवस गेलेले होते आणि तिच्याही पोटामध्ये बाळ वाढत होतं, तिचाही गर्भ वाढत होता आणि रक्षाबंधनाचा काळ जवळच येत होता. एक आठवडाभर रक्षाबंधन होतं, आठ दहा दिवस रक्षाबंधन होतं आणि तेवढ्यातच ही जी सावत्र आई आहे हिला ही प्रसूती काळात येऊ लागल्या. तिला दवाखान्यात नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी त्या त्यांना सांगितलं की अभिनंदन, तुम्हाला मुलगा झालेला आहे. मंडळी, नंतर एक, एक दोन दिवसानंतर दवाखान्यामधून ती आई आणि तो लहानगा मुलगा त्यांना घरी आणण्यात आलं आणि नंतर अवघ्या काही पाच सहा दिवसानंतर त्यांनी त्या ठिकाणी बारशाचा बाळाचा कार्यक्रम भरवला. आता हा तर आमदार खासदाराच्या पाठीमागे फिरणारा हा कार्यकर्ता आणि याच्या दुसऱ्या बायकोला आता मुलगा झालेला आहे म्हटल्यानंतर फार जंगी असा कार्यक्रम होता. परंतु अचानकपणे त्या कार्यक्रमामध्ये मुलगा इतका रडू लागला, इतका रडू लागला की त्याचा प्राण जातोय की काय असं वाटू लागलं. काही केल्या ते बाळ थांबेना. मंडळी, बारशाचा तो कार्यक्रम होता, परंतु अचानकपणे ही जी मुलगी आहे ही अकरा बारा वर्षाची मुलगी समोर झाली आणि म्हणाली, मी एकदा बाळाला घेऊन बघते. मंडळी, काय आश्चर्य, त्या पाळण्यामध्ये ठेवलेलं ते बाळ, त्या बाळाची आणि या मुलीची नजरानजर झाली. एकटक ते लहानगं बाळ या मुलीच्या चेहऱ्याकडे बघू लागलं, कारण ते बाळ दुसरं तिसरं कोणी नसून त्याच मुलीचा भाऊ होता. आता खरं तर सावत्र भाऊ होता, परंतु याच्या अगोदर तिचा तो सक्का भाऊ होता, कारण त्या सख्या भावाला सावत्र आईनं मारलेलं होतं आणि आत्ताच तो मुलगा सावत्र आईच्या पोटी जन्माला आलेला होता. त्या मुलीची आणि त्या मुलाची जी आहे ते दोघा बहीण भावंडांची नजरानजर झाली. त्या मुलीनं त्या लहानग्या लेकराला उचलून घेतलं. मंडळी, काय आश्चर्य, तो मुलगा रडायचा थांबला देखील. हो मंडळी, तो मुलगा रडायचा थांबला देखील. ती जी मुलगी आहे तिलाही मनामधून गहिवरून आलं, परंतु नेमकं काय आहे पडलेलं ते स्वप्न आणि आईनं आपल्या लहानग्या लेकराचा, आपल्या भावाचा घेतलेला तो जीव, ते मात्र ती कोणाला सांगू शकत नव्हते. तिच्या मनामधून हुंदके दाटून येत होते आणि ते लहानग्या लेकराला जसं बघत होती तसं ते लहानगं लेकरू हे आपल्या बहिणीचा चेहरा निहाळून बघत होतं आणि तिला कदाचित सूचना देत होतं की ताई, आता दहा बारा दिवसानंतर आता रक्षाबंधन आलेलं आहे आणि तुला मी स्वप्नामध्ये देऊन येऊन दिलेल्या त्या वचनाप्रमाणे ते वचन पूर्ण करण्यासाठी आता या रक्षाबंधनाला मी तुझ्याकडून राखी बांधून घेण्यासाठी आलेलो आहे, असंच ते सांगत होतं. मंडळी, स्वप्नामध्ये त्या मुलानं असंही सांगितलेलं होतं की मी या आपल्या सावत्र आईचा बदला नक्की घेणार, ते तुलाही छळते आणि तिनं मलाही जीवे मारलेलं होतं.
मंडळी, रक्षाबंधन आला आणि रक्षाबंधनाच्या त्या दिवशी मात्र त्या लहानग्या मुलीनं आपल्या त्या भावाला, पाळण्यामध्ये असणाऱ्या त्या एकदम लहान भावाला राखी बांधली. आणि असंच अजून दोन चार दिवस निघून गेले आणि त्याच्यानंतर मात्र तो जो मुलगा आहे, तो लहानगा मुलगा आहे, तो फार आजारी पडला आणि त्याच ठिकाणी दोन चारच दिवसानंतर रक्षाबंधनानंतर तो मुलगा मरण पावला. मंडळी, खरं तर ती जी मुलगी आहे तिलाही अजून फार दुःख झालं, कारण सक्का भाऊ तर अगोदरच मेलेला होता, परंतु त्याच भावानं स्वप्नामध्ये येऊन सांगितलेलं होतं की या सावत्राईच्या पोटी मी पुन्हा जन्म घेणार आहे आणि रक्षाबंधनाला ताई तुझ्याकडून मी राखी बांधून घेणार आहे. एवढंच नाही तर त्या सावत्र आईचा सुद्धा मी बदला घेणार आहे. मंडळी, तो मरण पावला, परंतु नंतर दोन चार दिवसानंतर असं लक्षात आलं की ती जी सावत्र आई आहे ती सुद्धा आजारी पडली. तो कार्यकर्ता जो आहे त्यानं मोठ्या दवाखान्यामध्ये तिला नेलं, परंतु त्या ठिकाणी समजलं की तिला कॅन्सर झालेला आहे, म्हणजे कर्करोग झालेला आहे आणि हा दुसरी स्टेज ओलांडून आता कर्करोग गेलेला आहे, हा कॅन्सर दुसरी स्टेज ओलांडून गेलेला आहे. त्याच्यामुळं हिची वाचायची गॅरंटी डॉक्टरांनी कमी दिली. लाखो रुपयाची इंजेक्शनं त्या दवाखान्यामधून देण्यात आली आणि हिला मात्र आता घरी सोडण्यात आलेलं होतं, परंतु तिची काळजी घ्यायला मात्र तिची जी सावत्र मुलगी होती ती मात्र तिची काळजी घेत होती. किती जरी निष्ठुरपणे, किती जरी निर्दयीपणे ही सावत्र आई आपल्याशी वागली तरी ती शेवटी आई आहे असं समजून ती तिची सेवा करू लागली. परंतु तिला मात्र ते आपल्या स्वप्नात आलेल्या भावाचे शब्द आठवत होते की ताई, मी या सावत्र आईच्या पोटी पुन्हा जन्म घेईन आणि या पुढच्या येणाऱ्या रक्षाबंधनाला तुझ्याच हातून राखी बांधून घेईल आणि या सावत्र आईनं आपला इतका छळ केलेला आहे, तुलाही ते मारून टाकेल, त्याच्या अगोदर मी तिचा बदला घेणार. मंडळी, त्याच ठिकाणी काही दिवसानंतर ती जी आई आहे ती इतकं विचित्र आणि भयंकर हाल होऊन मरण पावली तर त्याची आपण कल्पनाच न केलेली बरी. <clears throat> तर मंडळी, या स्टोरीमध्ये सांगायचं एवढंच की खरोखरच त्या मरण पावलेल्या अकरा बारा वर्षाच्या त्या मुलानं आपल्या बहिणीला स्वप्नात येऊन दिलेल्या वचनाप्रमाणे अगदी पुढच्या रक्षाबंधनाला त्याच बहिणीकडून अगदी मेल्यानंतर सुद्धा राखी बांधून घेतली आणि नंतर मात्र त्या सावत्र आईचाही त्यानं बदला घेतला, कारण त्या गर्भधारणेच्या त्या काळामध्ये किंवा प्रसूतीच्याच काळामध्ये भयंकर अशा कांस कॅन्सरच्या त्या रोगानं तिला ग्रासलं आणि अगदी जलद गतीने एक दोन स्टेज ओलांडून तो कॅन्सर पुढे गेला आणि त्याच्याचमध्ये दुर्दैवी आणि भयंकर अशा हाल हाल होऊन तिचं निधन झालं. तर मंडळी, खरोखरच ही स्टोरी आज जी तुम्हाला सांगायचा मी प्रयत्न केला, ही स्टोरी याच्यामधून घेण्याचा बोध फार मोठा आहे. कारण जसे जैसे ज्याचे कर्म तैसे तया फळ देतो रे ईश्वर असं म्हटलेलं आहे.
त्याच पद्धतीनं ही जी सावत्र आई आहे हिला तिचं फळ मिळालेलं होतं. त्या मरण पावलेल्या जिला ज्या लहानग्या मुलाला तिनं मारलेलं होतं त्या मुलानं पुन्हा हिच्याच पोटी जन्म घेऊन हिचाच बदला घेतला. हिला कॅन्सरसारखा दुर्धर आजार झाला आणि हे सगळं काही घडलेलं होतं हे तिच्या फक्त पापकर्मामधून, तिच्या त्या वाईट वागण्यामधून, आपल्या लहानग्या त्या सावत्र लेकरांना दिलेल्या त्रासामधूनच. परंतु ती जी लहानगी बिचारी मुलगी आहे तिनं मात्र या सगळ्या काही गोष्टीचा, तिला पडलेल्या स्वप्नाचा किंवा त्या लहानग्या भावाला मारल्याचा याचा कुठेही उल्लेख किंवा वाच्यता केली नाही. परंतु त्या भावानं मात्र सगळं काही केलं आणि आपल्या बहिणीच्या हातून राखी मात्र मेल्यानंतर म्हणजे मृत्यूनंतर सुद्धा त्या रक्षाबंधनाला आपल्या बहिणीच्या हातून राखी बांधून घेतली. तर खरोखरच मंडळी, आज जो तुम्हाला मी प्रसंग सांगितला याचा कुठल्याही जीवित किंवा मृत व्यक्तीशी संबंध नाही. ही कथा केवळ काल्पनिक आहे असं डिस्क्लेमर म्हणून मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. कुठल्याही जीवित किंवा मृत व्यक्तीशी संबंध नाही आणि असा केवळ कोणाशी संपर्क किंवा संबंध आढळून आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. ही स्टोरी केवळ काल्पनिक आहे आणि जरी काल्पनिक असली तर तुम्हाला तर माहीतच आहे, या कल्पनाशक्तीच्या सुद्धा बाहेरचं, या कल्पनाशक्तीच्या सुद्धा पलीकडचं अतूट आणि घट्ट हे बहीण भावाचं नातं आहे. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि आता मात्र तुमचा सगळ्यांचा निरोप घेतो. पुन्हा एकदा माझ्या सर्व भगिनींना, सर्व बहिणींना, सर्व बंधूंना, सगळ्यांनाच या रक्षाबंधनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं आयुष्य मंगलमय शुभ जावो हीच प्रार्थना. धन्यवाद.